घटना घडलेली आहे, निर्घृण हत्या झालेली आहे. त्या हत्यामागे मूळ कारण प्रशासन काही सांगत असेल की शेतीचा फेर आहे, वाद आहे, वाद होता, परंतु आमचं सर्व नातेवाईकाचं असं म्हणणं आहे की दीड ते दोन वर्षापासून हा कट रचला गेलेला आहे आणि या कटा कटामागे दोन एक ते दीड वर्षाच्या अगोदर असाच साहेबावर हमला झाला होता, परंतु प्रशासनानं त्या पद्धतीची कोणत्याही प्रकारे दखल घेतल्या गेलेली नाही आहे. त्याचप्रमाणे ज्या दिवशी घटना घडली, ही घटना घडत असताना हा एक माणूस आतमध्ये आला, मिरची टाकतो डोळ्यामध्ये आणि चाकूने मारतो, परंतु बाहेरसुद्धा काही लोक उभे होते, त्याच्यासोबत होते, ते आतमध्ये आले नाही, ते बघत होते. आणि ज्या घटना घडली आणि असं झाल्याच्यानंतर सर्वच पळून गेले. मी पोलीस प्रशासनाला अशी विनंती करतो की ती बाहेर उभी राहणारी मंडळी कोण होती, किंवा जी जे मिरचीची पूड आणलेली आहे ही मिरचीची पूड कुठून आणली, घरून आणली म्हणजे कोण्या बाईनं हातात दिली का कोण त्या त्यांनी स्वतः कुठून आणली, याची चौकशी करणं जरुरी आहे. सर्वप्रथम जर जमिनीचाच वाद असेल तर जमिनीचा वाद असेल तर त्या ज्या जमिनीचा वाद आहे त्या वादातली मंडळी या ठिकाणी अटक का झाली नाही, त्यांना का अटक केलं नाही की बाबा तुमचा फेर करत नव्हते तलाठी का होत नव्हता, हे ठीक आहे, परंतु ज्या जमिनीसाठी झाला त्या जमिनीचे जे मालक आहेत किंवा ज्यांचे जे गावातली जी काही त्यांची भावभावकी आहे यांना का अटक झाली नाही, त्यांची मित्रमंडळी आहे या कटामध्ये सामील. माझं तर असं वैयक्तिक असं मत आहे, साम सगळं जनतेच्या वतीनं असं मत आहे की याच्या पाठीमागं खूप मोठा कट रचला गेलेला आहे, मोठा माणूस आहे आणि त्या मोठ्या माणसाने, मोठा लीडर असेल किंवा कोणीही मोठा असेल, त्यांनी ह्या ह्या माणसाला पुढं केलेलं आहे आणि आपला बदला घेतलेला आहे असं मला.